36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शहरामध्ये सर्वत्र रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतो. रस्तोरस्ती जनावरे कधी कळपाने तर कधी एकटी दुकटी फिरत असतात. शहरातील रस्त्यांवर आधीच अतिक्रमण असल्यामुळे जनावरांचा संचार अपघातास निमंत्रण देतोय. असं असतानाही नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणं आणि जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणं गरजेचं आहे. तसं केल्यास मोकाट जनावरांवर अंकुश लावला जाऊ शकतो. परंतु मोकाट जनावरांच्या मालकावर कुठलीही कारवाई होत नसल्यानं आणि जनावरांना पकडल्यास त्यांना ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करत आहे. शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते टांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन ते चिखली रोड, बस स्थानक ते कारंजा रोड, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभं राहणं, दुभाजकांनाच रेटून बसणं, रस्त्याच्या मधोमध उभं राहणं असे प्रकार जनावरे करत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी झाली आहे, त्यातच अतिक्रमणही वाढलं आहे. त्यामुळे रस्त्यावरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरतोय. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाड्यांजवळ जातात. हातगाडी चालकांनी हकलताच जनावरे रस्त्यावर सैरावैरा पळतात. त्यातच मोठमोठी वाहनेही कर्णकर्कश आवाजात हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे कधी वाहनांवर जाऊन धडकतात तर कधी रस्त्याच्या मधोमधच उभी राहतात. अशावेळी वाहन चालकांना वाट काढणं कठीण जातं. शहरातील मुख्य मार्ग लहान दुभाजकांनी विभागला गेलाय. वाहन चालक रस्ता ओलांडताना जनावरे तिथे उभी असल्यास वाहने एकमेकांवर आदळतात. हा सर्व प्रकार अपघातास निमंत्रण देणारा ठरतोय. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणं गरजेचं ठरतंय. या गांभीर्याकडे नगर परिषद प्रशासनानं जातीनं लक्ष घालून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा आणि संबंधित जनावर मालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून सर्वदूरून होत आहे.
मी चिखली गेटवरून आलो. माझं नाव संतोष चौधरी आहे. येताना जसं आपल्या इथं भरपूर म्हणजे जनावर असे मोकाट बिकाट सुटलेले आहे. जसं जे चिखली गेट हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जसे कुत्रे जसे अंगावर धावून येते भरपूर आपल्या इथं भरपूर. तसंच आपलं जसं प्रशासन आहे ते आपल्या इकडं काही लक्ष देऊन आले. काही जनावरं भरपूर, जसं आंबेडकर पुतळ्यापाशी भरपूर जनावरं आता बी आहे भरपूर.
भूषण आनंदराव इदवर.
कुठून आले तुम्ही?
लिंबा.
काय सांगता?
काही नाही, आज ना आता गावावरनं येत असताना भर चौकात म्हणजे जसं मेन रोड जो आहे अकोला अकोला जाणारा कारंजा रोड येताना काही मोकाट जनावरं बसलेले होते. त्यामुळे लोकांना भरपूर त्रास होतो. त्या त्या ते झाल्यानंतर काय गाडी थोडी स्पीडमध्ये घेतल्यानंतर कुत्रेही मागे लागतात तिथनं येता येतात. तरी हे ना प्रशासन आज सध्या काय करत आहे?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.